दापोली तालुक्यातील जालगाव येथील जालगाव पंचक्रोशी व्यावसायिक संघटनेचा वार्षिक कौटुंबिक स्नेह मेळावा एकवीस जुलै रोजी श्री प्रीतिवर्धन मंगल कार्यालय जालगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी व्यासपीठावर संघटनेचे अध्यक्ष, दापोली तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तसंच सचिव आणि रत्नागिरी जिल्हा व्यापारी संघटना, दापोली तालुका व्यापारी संघटनेचे सचिव, जिल्हा संघटनेचे सदस्य, माजी उपाध्यक्ष आणि माजी सचिव या ठिकाणी उपस्थित होते. तर संघटनेचे ज्येष्ठ संस्थापक सदस्य मिलिंद शेठ यांनी प्रास्ताविकामधून एकोणीसशे नव्वद साली स्थापन केलेल्या संघटनेच्या कार्याचा आढावा घेतलाय. तर मेळावा प्रसंगी प्रामुख्याने कोलंबो विद्यापीठाची मानद डॉक्टर पदवी मिळालेले डॉक्टर प्रशांत परांजपे, दापोली तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद आवळे आणि करवीर विद्यापीठाच्या शंकराचार्यांनी गौरवलेले किरण पेंडसे गुरुजी यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तसंच विविध विषयांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. त्यानंतर मिलिंद शेठ यांच्या संकल्पनेतून साठ वर्ष पूर्ण केलेल्या सर्व व्यापारी बंधू भगिनींचा औक्षण करून सामूहिक वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. तर मेळाव्याच्या दुसऱ्या सत्रात सांस्कृतिक कार्यक्रमांमधून विद्यार्थ्यांनी गीत नृत्य सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली आहे. तर ज्येष्ठ व्यापारी बंधू उदय गांगुर्डे, रुचिता फाटक आणि निवेदिता परांजपे यांच्या सुगम गायनाने सर्वांची मनं जिंकली आहे. समारोप प्रसंगी अध्यक्ष समीर फाटक यांनी पुढील वर्षी घेण्यात येणाऱ्या वैविध्यपूर्ण कार्यक्रमांची रूपरेषा विशद करून उपस्थितांचे या ठिकाणी आभार व्यक्त केले आहे. तसंच मेळावा यशस्वी करण्यासाठी संघटनेतील सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर निवेदिता परांजपे यांच्या पसायदानानंतर स्नेहभोजनाने या मेळाव्याची सांगता झाली आहे.